Pune आंतरराष्ट्रीय विमानतळाला जगद्गुरू संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांचं नाव दिलं जावं अशी मागणी केंद्रीय राज्यमंत्री murlidhar mohol यांनी केली आहे. मोहोळ यांनी mumbai त मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची भेट घेतली. याबाबत सविस्तर चर्चा झाली. राज्य शासनानं तसा प्रस्ताव तयार करून केंद्र सरकारकडे पाठवावा अशी विनंतीच मोहोळ यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. दरम्यान मोहोळ यांच्या या भूमिकेवर राज्य सरकारही सकारात्मक आहे. लवकरच याबाबतचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवला जाणार असं उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सांगितलं.
ते विमानतळ आहे हे डिफेन्सच्या ताब्यात आहे. आपण सहसा डिफेन्सच्या ताब्यातल्या विमानतळाचं काय करायचं हा पूर्णपणे केंद्राचा अधिकार आहे. आज ते तिथं आहेत. संत सर्वश्रेष्ठ संत म्हणून तुकाराम महाराजांची संपूर्ण ओळख, देहू हा सगळा त्यांचा परिसर आणि त्याच्यामुळे त्यांची मागणी ही चांगलीच मागणी आहे, त्याचं सगळ्यांनी स्वागतच केलं पाहिजे. त्याबद्दल राज्य सरकारकडनं जे काही ठराव वगैरे करायचे असतील त्या पद्धतीनं राज्य सरकार ठराव केला जाईल.
Zee चोवीस तास.